या मॅडम, या बसा.
या.
कसं काय?
ठीक चालला तुझ्या आशीर्वाद.
बिझनेस सध्या तुमचा जोर केला ना बिझनेसने. परत मसाला दळूची गरज बस लागली तुमका. <laughs> माझ्या आशीर्वादान नाही, त्याच्यासाठी प्रेक्षकांचे तू धन्यवाद, आभार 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 मानूक होयस.
हा, धन्य आभार मानतोय, आभार. हा, आभार, बरोबर.
मग ता केलंच नाही.
तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमच्यामुळे असं अरे पुढे जायला मला मिळालं.
नाही तर मागे होता आता.
जगाच्या पाठी होतं.
गोवन केक भरवले ना, गोवा नंतर केक.
बट्टी बट्टी.
काय हे का माहित आहे कट्टी घेतलास? हे का कसं माहिती?
त्याका दुपारी माहित झालं.
कट्टी घेतलास हे?
तू याच्यात जाऊ नको रे मूर्खा. त्यांच्या जातला कळतला. मूर्ख कसं काय कळत नाही.
तूच बघा बोलला.
मी असं हातान दाखवले खाली रवान.
काय कट्टी?
कुट्टी.
अशी ही अशी कट्टी बघा माहिती. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता माझ्यासोबत पूनमताई पण आहे, पण पुणग्या तकडे मागे याच्यात दिसता की नाही माहीत नाही, मागे या तकडे. आणि आम्ही इथे आलो आहे मिरची घ्यायला, कारण पूनमचा जो मसाल्याचा बिझनेस आहे त्याला एवढा प्रतिसाद मिळाला तुमचा की पूनमला पुन्हा मसाला आता दळावा लागणार आहे. आणि त्याच्या सगळ्या तयारीसाठी, त्याची सगळी साधन सामुग्री घेऊसाठी म्हणून आता आम्ही इलाव दुकानात. तो बघा मसाला आता वजन होता, थांबा दाखवते तुमका. हे बघा ह्या मिरचीचा पोता तर आता अंतो पण आहे, गाडीत भरतात. हां, अशा प्रकारे गाडीत पोता चढवलेला हा. आणि बाकीची सगळी साधन सामग्री जी मसाल्यासाठी लागतात ती आता आपण घेता. त्यात आता किती वेळ जायत माहीत नाही. <coughs> ठसको योग लागलो मसाल्याच्या मिरचीमुळे. आणि काय काय सामान आहे बराचसा. खालीच ठेव द्या, तकडे ठेव, असा ठेव खाली.
किती रे?
हां
जाणार नाही.
जाणार आता. ओके, हां बस झाला. या मॅडम, या बसा.
या.
कसं काय?
ठीक चालला तुझ्या आशीर्वाद.
बिझनेस सध्या तुमचा जोर केला ना बिझनेसने. परत मसाला दळूची गरज बस लागली तुमका. <laughs> माझ्या आशीर्वादान नाही, त्याच्यासाठी प्रेक्षकांचे तू धन्यवाद, आभार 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 मानूक होयस.
हा, धन्य आभार मानतोय, आभार. हा, आभार, बरोबर.
मग ता केलंच नाही.
तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमच्यामुळे असं अरे पुढे जायला मला मिळालं.
नाही तर मागे होता आता.
जगाच्या पाठी होतं.
तर तुम्ही म्हणशाल मसालो एवढ्यात 2 दिवसात मसालो पण दळूची गरज भासली, कारण की जेवढं मसालो पुणग्यान केलेलं आणि तेवढं सगळं आता खतम होऊ गेलेलं.
हा.
त्यामुळे आता अजून पण लोकांचे मेसेजेस येतात, त्यामुळे पुढे कोणाक कमी होऊ नये म्हणून पुणग्या आधीच पूर्वतयारी पुणग्यांची चालू आहे.
येतात. म्हणून हा आधीच मिरची पूर्वतयारी बरोबर.
हां, त्यासाठी पूनमने एवढी मिरची घेतल्या ना, एवढं घाट मसाल्याचं घाट घातलेला.
एवढं घाट घातलेलं असा, एवढं घाट घातलेलो. <laughs>
बरेच आधी तुम्ही प्रश्न विचारतात त्यांचं तुमचं ते गैरसमज दूर करू होयो.
हा, दूर कर.
मेन म्हणजे पुणग्यान ती गेल्या व्हिडिओत चवळी दाखवलेली आहे, ती चवळी आमची चवळी नाही ती ओम्याची चवळी आहे.
हा, आमची चवळी नाही हा, आव्याची चवळी आहे, पण तुका चवळीचे प्रकार दाखवले त्याच्यात.
हा हा, चवळीचे फक्त प्रकार दाखवचे म्हणून ती दाखवल्यानी, आणि ती पण ओम्याची चवळी घरगुती आहे, ती विक्रीसाठी नाही.
हा. <laughs> हा, ते घरात ते विक्रीसाठी नाही.
त्यामुळे चवळीसाठी माका 2-4 जणांचे मेसेज दिलेले, तर आता तुमका याच्यातच सांगताय.
हा.
दुसरी गोष्ट आगळ, आगळ अजून झालेलो नाही आणि आगळ जरी झालो तरी किती जणांका तो पुरात ह्याची शाश्वती नाही.
हा, चालवलं नाही हा.
पुणग्या यंदा
माका वाटता अख्ख्या महाराष्ट्रातले रतांबे आणूचे लागते.
हा रतांबे हत, पण एवढ्या प्रमाणात कोण आगळाच्या भानगडीत हा कोण एवढा पडत नाही.
<laughs> 2 वर्षा कमी प्रमाणात जरा रतांब्यांचा
त्यामुळे दुकानसारखं जो पातळ आगळ देवचो झाला तर तो अवेलेबल होईल, पण तसं आम्ही करणार नाही. त्यामुळे आगळ मिळेल पण सगळ्यांनाच मिळेल असं नाही.
मिळणेस.
त्यावेळेला जे जेव्हा अवेलेबल असेल तेव्हा जे घेतील त्यांना मिळेल.
हा, बरोबर.
आता सध्या आगळ नाही आहे.
हम्म.
आगळ व्यतिरिक्त इतर गोष्टी आहेत जे आधी पण मी तुम्हाला सांगितल्या आहेत. अख्खे कुळीद म्हणजे त्यांना काय म्हणतात, भरडे, भरडे कुळीद.
भरडे कुळीत. हा.
बऱ्याच जणांचे प्रश्न असतात भरडे म्हणजे काय.
भरडे कुळीत म्हणजे तुमका वाटलं असं भाजून भरडतं तर तो प्रकार न होय.
हां हां
भरडे कुळीत नावच कुळदांका इदळे आणि भरडे दोन प्रकारचे कुळीत मिळतात.
हां, तसा जा याच्यासाठी कशासाठी वापरतात ते का, कुळदाचा काय करतात, आमटी उसळ करतात यासाठी.
त्याच्यासाठी कुळदाची आमटी करतात, उसळ करतात, पिठी करतात.
हां
आणि काय काय नाही कुळीत म्हणजे माहितीच नाही अजून.
होय, अजून ते कमेंटमध्ये येतात. आता त्यांका समजावणार कसं आता माका कळत नाही.
बरोबर.
कदाचित ते कोकणाच्या बाहेरचे असतील म्हणून त्यांना माहीत नसत, पण कोकणात कुळीथाची पिठी बऱ्याच प्रमाणात म्हणजे सगळ्याच ऑलमोस्ट सगळ्याच घरांमध्ये कुळीथाची पिठी आवडीने खाल्ली जाते, त्यासाठी हे कुळीथ वापरतात.
हा, त्यांका माहिती नसतात. पिठला करतात, पिठी करतात, पिठी करतात, कुळदाचा पिठला पण करतात आणि पोळो पण काढतात.
हो,
पोळो लोक खातात.
पुणग्या बराच काय काय करता, तर त्याच्यातला किती काय काय दाखवत, पिठी दाखवल्या ना, पिठला दाखवल्या ना काय माहीत नाही.
हा. हा. पिठला त्या दिवशी शेंगाचं पिठलं ते शेंगालू काय तू सांग, व्हिडिओ गेलो नाही हा.
अरे होय खरा दाखवल्या ना, अजून व्हिडिओ गेलो की नाही माहीत नाही, नाही लक्षात ना. बरोबर. तर मित्रांनो तुमका पुन्हा एकदा सांगताय तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे सध्या.
हम्म, हम्म,
एक म्हणजे मेन म्हणजे तर मालवणी मसालो, नंतर हळद, गावठी हळद जी हयच पिकवलेली हा आणि दळलेली हा.
हम्म. आमच्या कोपऱ्यात. हम्म,
दुसरा अख्खे कुळीद म्हणजे मगाशी तुमका सांगितले ते. नंतर कुळदाचा पीठ जा पिठीसाठी लागतात ता, कोकमा हळद, आंबा पोळी, फणस पोळी ह्या बऱ्याच जणांचे प्रश्न होते, ती पण आता अवेलेबल हा.
हम्म. हा.
दुसरा काळी मिरी हा,
तळलेले घरे नाही तळूचत.
तळलेले गरे सध्या नाही, तळूचे आहेत.
तळूचे.
हां, आणि महत्त्वाची गोष्ट ह्या मिळात त्या मिळात त्याच्याबरोबर.
आणि मसालो तुमका वाटत असत, थांब त्यांका सांगतोय, मशनीक आम्ही देत नाही मसालो, आम्ही मुसळात कुटूक देता.
हां, अच्छा, ह्या पण हा ह्या सांगणार लवकर सांगितलं मग, ह्या लवकर सांगितलं ना त्यांना नवीन बातमी.
हा हा हा. नाही मी आता आठवला म्हणून सांगताय. तर मुसळात आम्ही कुट या करूक देता, आम्ही मशनीत देत नाही, कारण आम्ही घराकडे मसालो भाजणार पुन्हा तो मशनीत एक प्रकारचा भाजल्यासारखा होता, मग त्याची चव झाप जाता. तो मुसळातल्या त्याची चव वेगळी असते.
अच्छा, असं पण हा, ओके.
हा हम्म.
ह्या नवीन माका पण कळाला बातमी.
हा, एका कळायला नव्हता.
तुम्ही म्हणशाल सीट बेल्ट नाही लावलं ना, घर बाजूकच आहे.
हा.
हां, नाही तर परत मेन रोड नाही हा, गावातलंच रस्तो हा.
गावात होत रस्ता.
म्हणून तर राहुला. आणि त्याच्या हातात कॅमेरा असल्यामुळे त्या राहुला सीट बेल्ट.
हम्म.
तर अजून काय राहुला, झाले सगळे पदार्थ सांगून.
झाले. हम्म.
हां, आणि याची प्राईज लिस्ट तुमका व्हॉट्सॲपवर मी खाली नंबर देत आहे, त्याच्यावर तुमका कळात. त्याच्यातलं काय हव्या त्या तुम्ही सांगा आणि तुमचा ॲड्रेस द्यावा, घरपोच होईत.
हम्म.
कुरिअरचे चार्जेस एक्स्ट्रा आहेत. बसने ज्यांका व्हया त्यांका फ्रीमध्ये डिलिव्हरी असतात.
बरोबर.
हां, पण कुरिअरचे जास्त चार्जेस नाही आहेत, त्या किलोप्रमाणे आहेत, मिनिमम 100 रुपये जात.
हम्म हम्म.
त्यामुळे तो घरपोच होत तुमका. फक्त कसा काय वया आता तुम्ही खाली सांगा. आता आधी घराकडे जाऊन सगळा उद्याची जी ऑर्डर आहे ती पूनमताई रेडी करणार आहे. आणि त्याच्यासाठी मी पण चाललो आहे, कारण की व्हिडिओ अर्धो ठेवून ऑर्डर तर रेडी करूची आणि व्हिडिओ अर्धो ठेवून इलय मी अर्जंटमध्ये या.
रेडी करू. हा.
चला आता थोड्या वेळात भेटाया, गाडी चालूक जमत नाही.
बरोबर.
<laughs> पुणग्या ते राणीसारख्या बसा ना, फक्त लेफ्ट राईट करीत.
हो.
तर मित्रांनो आता पूनमकडे येऊन पोचलाव. तुम्ही म्हणत असाल मगाशी दिसत होता, आता अंधार कसं पडलो. तर बऱ्याचशा व्हिडिओत, सगळ्याच व्हिडिओत मागच्या सांगान झाला की सध्या आमका पूर्ण फिरान येवचा लागता, दोन गाव फिरान येवचे लागतात, त्यामुळे ह्यो <laughs> लेट झालेला. आमका वाटला रस्तो चालू हा, पण बंद होता. पूनम पुढे, पूनमताई चालतायत डोक्यावर बोजा घेऊन, आणि दुसरो बोजा भाऊजी आणतात, आणि हे माझ्या काकी तिसरो बोजा. खाली पायाखाली झाडा बिडा बघ.
ठेव इथेच.
हा, मिक्सर मिक्सरचा आवाज जोरात हा, जोगलवाडीत अगत आवाज हा मिक्सराचा. म्हटलं काय पुष्पा बनवता बघूया. ते दिवशी बड्डेक बरा होता, आज भूतासारख्या परत भात असत हा. <laughs> काय आज स्पेशल काय मग?
चण्याची उसळ.
चण्याची उसळ आणि
विनू अजून पाणी दे रे.
आणि काय?
येस, नको पाणी नको, आधी आधी नको गो.
पाणी दे होते का?
<laughs> असंच गो.
कशा खायता वाया.
इथं लॅपटॉप मग बोजा बघ किती बाहेर आणलेलो हा. खंय तू
मी घरात
मग आज गेलाच नाही जॉब का?
गेलं.
जॉब करून येईल ना, जॉब दिवस भरला ना. बरेच दिवस प्रेक्षक म्हणत असेल की किती पुष्पावरच जबाबदारी दिसता. नाही की होय असं का होय तर होय बोलायचं, असं काय नाही काय म्हणतं असं असं असं. आय चला,
काय चला.
आज मग जेवायला थांबलं पाहिजे इथेच.
थांब.
थांब, ह्या दिवस थांबच्या स्वरातच काय थांबणार, स्वरच भारी लावलंच. बघ व्हिडिओ एडिट पण करून झालो तरी जो जवान जवान अजून होत नाही.
झाला म्हणजे.
झाला. चाय नको गो, आता मी जातो, वाजले बघ किती. जोक नको गो.
तर गेलो जेवण.
हा काय तोंडातल्या तोंडात काय पुटपुटतं तकडे तुझा आवाज रेंज मोठी असता. प्रेक्षकांना तुम्ही जरूर सांगा ह्या माझ्या डायलॉगचो. तकडे याची रेंज जर कोणी बघितली असेल एकदम वरच्या पट्टीत तकडे बोलत असतात. होय एकदम फुसफुस फुसफुस. काय तुझ्या रेंज का काय होता, म्यूटवर जातस की तोंडातली फक्त एक्सप्रेशन आणि स्माईल, याच्या पलीकडे जो तोंडातला शब्द फुटत नाही.
हो काय सांगता,
काय मोठा
काय म्हणता?
बरे चार्जिंग करा.
काय देतं
हा रात्री मग.
ते पटापट भर, राहशील नाही तर.
हा
<laughs> मला वाटलं सगळं पुष्पाच करते, तू फक्त आता खायला बसशील.
भाकऱ्या भाजते राशील काय तांगाट. चाय बी हवी तर. हो.
कांदा भेटव त्याच्यात तुझं एक नंबर.
<laughs> बघ आता मित्रांनो, असं काय नाही की पुष्पाताई जेवण बनवते, तुमची गैरसमजूत होईल जशी माझी झाली.
हा <laughs>
<laughs> मेन काम तर पूनमताई करते.
होय तर जेवक राव.
आता माका वाटतील बाबा का पूर्ण
पुष्पान गेलेली उसळ का?
हो ता झालाच, पण किती चार गाव घेऊन जाऊची आहेत.
अरे बाबा थंयसून सकाळी चालू केलेल्यानी टेम्पो बिम्पो गेले आणि नंतर बंद केल्यानी पुन्हा. आंब्याची पेटी आंबे बघून फोटो काढून जा त्याच्यापेक्षा.
आंब्यासाठी आता रात्री काळोख, काळोखात माका तूच दिसत नाही सोय, तर आंबे काय दिसणार तुझे?
अरे खोली येतात, खोली येत लाईट लावू शकतोस.
नाही वो सुबह लेते अपन फोटो उसका.
सकाळी ते छान दिसतील. मग
काल
सकाळी आंबे ना वेगळा ग्लो येईल.
घारे एकल घारे आजीन फोन केल्ल्यान ते आंब्यांची वाळातली आठवण करून दिली.
स्क्रीमचे आंबे
क्रीमचे आंबे.
लक्षात होत त्याच्या, म्हणजे बरेच खाल्लेले.
मका वेलच तू म्हणता.
माका तर सोडूक कोण येता?
खंय सोडू येता?
मग तकडे जाणार कसा?
खंय?
तकडे हय इत्तागत तरी सोड ह्या ह्या कुत्र्यांपर्यंत.
पुष्पा गो पुष्पा, एका सोडून ये.
हे बघ बघ कुत्रे नको नको माका हय वाट असती माझ्या जावची तर काही टेन्शन नव्हता.
तुका सांगते ते जेव कर.
कुत्रे तुमच्या आधी डेंजर बाबा.
सॉरी यार बा, त्रास माझ्यामुळे आधी झालो.
वा काय पण बोल, भाजी तुझ्या भाकरीचो नाही पण पुष्पाच्या भाजीचो उसळीचो वास घमघमाट जो अख्ख्या अख्ख्या जोगलवाडीत घुमता.
एक नंबर गो. एका सोडून ये जा तिथं गो.
बघ मग अशी वाटाप लावल्या आणि तो पण आवाज जोगलवाडीत होतो, म्हणजे बघ वास पण तकडे जोगलवाडीत गेला असता.
चाय बी नको.
आता रात्रीचे जेवणाच्या टायमात चाय विचारशील तर काय, जेव्हा होई तेव्हा चाय विचारणार नाही.
मगाशी इल्यापासून विचारलो.
चहा
दाखे पण मगाशी विचारून झाली तुका चाय हवी.
चाय माझी, मी आता 10 वेळा चाय पित नाही, माझी मेंटेन बघितलं ना काय होतं ते.
हो त्या पण
चाय पिऊन मेंटेन नाही राहणार. <laughs>
ते पण आहेत.
चल मी निघतोय, बरोबर टाईम झालो.
चल ते मला गेल्यावर हे कर, मेसेज कर,
मेसेज करून ठेवतोय, तू रात्री पॅक करून घे सगळं.
मेसेज करून ठेव.
ओके फिर मिलेंगे, bye bye.
ओके, bye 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 bye.
अच्छा हम चलते हैं.
अच्छा तो हम चलते, अच्छा हम चलते ना. हो बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आपला होता. हा यो लोटांगण घालता, ह्यो गुरुजींनी बघून ठेवा, ह्यांना लोटांगण घातलं. आणि ह्यो बड्डेचो व्हिडिओ होता. मग पुष्पा ते बघता, गोवन केक भरवले ना गोवा नंतर केक.
बट्टी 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 बट्टी
काय कट्टी बट्टी बालबट्टी कट्टी बट्टी
बट्टी बट्टी बन.
काय हे का माहित आहे कट्टी घेतलास, हे का कसं माहिती
त्याका दुपारी माहित झालं.
कट्टी घेतलास हे?
तू याच्यात चालू नको रे मूर्खा त्यांच्या जाताला कळतला. मूर्ख कसं काय कळत नाही.
तूच बघा बोलला.
मी असं हातान दाखवले खाली रवान कुट्टी.
काय कट्टी अशी ही अशी कट्टी माका माहिती, माका तर कळला पण नाही काय म्हणतं तोंडाला तोंडाला. नंदन बोललो तेव्हा काय गेलो.
चल गेलो तो बघ.
चल बाबा. पुष्पा माका सोडू घेता, ह्याचा कारण म्हणजे मध्ये वाटेत मध्ये मोठे मोठे डॉन ठेवल्यानी आहेत. हा ते आमच्या अंगावर येतात, ह्यांका ओळखतात ते, त्यामुळे तेका घेऊन जाऊ का लागत माका. चला तर भेटूया पुढच्या भागात नवीन मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि कोणी अजून पण ऑर्डर केलेली नसत ती आठवणीन करा.
Bye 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 bye.
पुष्पाताई पुढच्या वर्षात पुष्पाताईचा नवीन बिझनेस येता. यंदा
तू काहीतरी सांगत राहू नको.
पूनमताई करता, पुढच्या वर्षात पुष्पाताई करणार. हा.